कराड येथील जनकल्याण नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं दिला जाणारा जनकल्याण गौरव पुरस्कार आणि सेवा सन्मान पुरस्काराचं वितरण मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी अविनाश धर्माधिकारी यांच्यासह सातारा जिल्हा उपनिबंधक संजय कुमार सुद्रुक यांची प्रमुख उपस्थिती होती.
सर्वसमावेशक अर्थकारणातून समाजहित साधणाऱ्या कराड येथील जनकल्याण नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने दिला जाणारा जनकल्याण गौरव पुरस्कार व जनकल्याण सेवा सन्मान पुरस्काराचे वितरण चाणक्य मंडल परिवाराचे संस्थापक संचालक अविनाश धर्माधिकारी व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सातारा संजय कुमार सुद्रिक यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी भिक्षेकरांचे डॉक्टर म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या डॉक्टर अभिजित सोनवणे व डॉक्टर मनीषा सोनवणे यांना जनकल्याण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर विशेष विद्यार्थ्यांसाठी संचालित आपल्या विविध शैक्षणिक संस्थांद्वारे निरंतर सेवा कार्य करणाऱ्या आकांक्षा एज्युकेशन फाउंडेशन शिरूरच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौराणी चोरे यांना जनकल्याण सेवा सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या गौरव समारंभांसाठी सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, जनकल्याण नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर देशपांडे, उपाध्यक्ष डॉक्टर मिलिंद पेंढारकर, शिक्षण मंडळ कराडचे चेअरमन बाळासाहेब कुलकर्णी, जनकल्याण पतसंस्थेचे सर्व संचालक सभापद यांचेसह मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक फडके, नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ती करुणा म्हणजे नुसती दया नाही आहे, हा करुणा म्हणजे दुसऱ्याचं दुःख समजणे. आधुनिक जे सायकॉलॉजी, त्यातलं मेंदूचं शास्त्र म्हणजे न्यूरोसायन्स वगैरेची सुद्धा जी प्रगती झाली आहे, त्यांनी वैज्ञानिक संशोधनाच्या आधारावर सांगितलं आहे की माणसाची सर्वात मोठी बुद्धिमत्ता कोणती. हे मी विज्ञानाने सिद्ध केलेलं सांगतोय. माणसाची सर्वात मोठी बुद्धिमत्ता कोणती की दहावीला 100% मिळाले, 600पैकी 600, 11वीला सायन्सला गेला, 12वीला PCB PCM, काय भाई व्हायची इच्छा होती पण होऊन बसला डॉक्टर. सर्वश्रेष्ठ बुद्धिमत्ता कोणती याचं सायकॉलॉजीनी पण दिलेलं उत्तर आहे, दुसऱ्याचं दुःख समजणे ही सर्वात मोठी बुद्धिमत्ता आहे.
जनकल्याणमध्ये सर्व जनतेचं कल्याण हा मेन उद्देश आहे. त्याच्यात आपण ऐकलं आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. ह्याच्यामध्ये काम करणारं विश्वस्त मंडळ, संचालक मंडळ जे आहे ते विविध क्षेत्रातलं आहे. म्हणजे त्यांना स्वतःचं स्थैर्य आहे. म्हणजे ते काय कुठल्या त्यांना कुठं ह्या संस्थेमध्ये काम करून स्वतःचा काही महत्त्व वाढायचं नाही किंवा स्वतःला काही अर्थार्जन करायचं नाही, अशी ही मंडळी आहे. त्याच्यामुळे अशी ही संस्था आहे. आणि पतसंस्था म्हणजे फक्त आर्थिक नाही बरं का, म्हणजे आर्थिक गोष्टी ह्याच फक्त पतसंस्था म्हटलं की फक्त पैसा, कर्ज देणं आणि ठेवी घेणं एवढ्यापुरतं मर्यादित हा पत शब्द नाही. पत हा फार व्यापक अर्थानं वापरणारा शब्द आहे. पत म्हणजे फक्त अर्थकारण नाही, पत म्हणजे सामाजिक पत, म्हणजे सामाजिक पत म्हणजे त्याच्यामध्ये आर्थिक घटक हा आहे, पण आर्थिक घटकापेक्षाही समाजहित हे त्याच्यामध्ये व्यापलेलं आहे.